अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली हॅवेल्स ब्रँडची लॉयड गॅलरीचा शुभारंभ कणकवलीत दिमाखात करण्यात आला. या गॅलरीमध्ये अत्याधुनिक पद्धतीची heavy duty AC, WiFi smart AC, 5 star AC, inverter, convertible AC, deep freezer यांच्यासह वेगवेगळ्या दर्जेदार हॅवेल्स ब्रँडची लॉयड कंपनीची उत्पादनं आता ग्राहकांना कणकवलीत उपलब्ध होणार आहे. वाढत्या गरमीत आपल्या घरात, ऑफिसमध्ये एसी बसवावा असं सगळ्यांनाच वाटतं, मात्र त्यामुळे वाढणाऱ्या बिलाचाही ताप असतोच. आता तुमचीही इच्छा या उन्हाळ्यात पूर्ण करू शकता, कारण सिंधुदुर्गातील पहिली हॅवेल्स ब्रँडची लॉयड गॅलरी कणकवलीत सुरू करण्यात आली आहे. याचं उद्घाटन 20 मार्चला वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर दिमाखात करण्यात आलंय. त्यामुळे आता भविष्यात आपल्या हॅवेल्स ब्रँडच्या लॉयड कंपनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी जाण्याची गरज सिंधुदुर्गवासियांना लागणार नाही. कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी तसेच 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज आपल्याला या गॅलरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच एखादी वस्तू विकल्यानंतर त्याची सेवा आपल्याला मिळावी त्यासाठी सेल आफ्टर सर्व्हिस आणि रिपेअरिंग देखील याच गॅलरीकडून देण्यात येणार असल्याचं विश्वासानं आमच्याकडे येऊन खरेदी करावी असं आवाहन RY एंटरप्राइजेसच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी regional manager Prashant Kumar, area sales manager Sagarwani, gallery व्यवस्थापक रोहित येंडे आणि सखाराम येंडे उपस्थित होते.
लॉयड ही सिंधुदुर्गातील पहिली गॅलरी आहे आणि ती कणकवलीमध्ये ओपन होते आहे. इथे आम्ही सेल्स तर देणारच आहोत, त्याबरोबर रिपेअर, सर्व्हिस आणि AMC असेल. आणि आमचं लोकेशन आहे नाईक पेट्रोल पंपासमोर, मुंबई गोवा हायवे, वागदे. आमच्या इथे AC, deep fridge, washing machine, TV, ग्राहकांसाठी व्हेरियस मॉडेल इथे उपलब्ध मिळतील. तिथे 3 स्टार असतील, 5 स्टार असेल, व्हेरियस फ्रीजमध्ये असेल, ACमध्ये असेल, वॉशिंग मशीनमध्ये असेल, आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळेल. ते ग्राहकांसाठी चांगलं असेल. जसे पुणे मुंबईला जाण्याची आता गरज लागणार नाही, इथे सगळं इझिली अवेलेबल होईल.
यहाँ पे हमारा साउथ महाराष्ट्र में कंपनी का बहुत ज़्यादा फोकस है और कणकवली, सिंधुदुर्ग और ये पूरा जो रत्नागिरी का बेल्ट है, उसमें हम लोग कम से कम अभी आने वाले एक महीने के अंदर हम लोग 5 और इस तरह का एक्सक्लूसिव स्टोर खोलेंगे. ये हमारा सिंधुदुर्ग का पहला स्टोर है जो कि लॉयड के कंप्लीट एसी के रेंज को, जो कि हमारा हेवी ड्यूटी का रेंज है, 5 स्टार का रेंज है और इंटेली सीरीज़ है और स्टाइलस, स्टेलर, ये सारे जो नए मॉडल्स हैं, सारे मॉडल्स यहाँ पे अवेलेबल होंगे। और कणकवली के कस्टमर को अब कहीं पे और जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी, वो यहीं पे उनको पूरा लॉयड का रेंज मिल जाएगा और अच्छे प्राइस पे मिल जाएगा। तो उनके लिए दोनों तरह की सुविधा हो जाएगी कि ये एक ऐसा सेटअप कंपनी ने खोला है जहाँ पे कि सेल्स और सर्विस दोनों कस्टमर को एक ही स्पॉट पे, एक ही जगह पे ये सुविधा मिलेगी, जो कि पहले कणकवली में ये सुविधा कोई भी कंपनी की आज तक नहीं है.
गरज ओळखून आम्ही हा व्यवसाय इथे सुरू करण्याचा मानस आमचा आहे. खरं म्हणजे आजची जी ग्लोबल वॉर्मिंग आहे यावर पर्याय म्हणजे जागतिक तापमान जे वाढत आहे आणि या वाढत्या तापमानाचा जो परिणाम होतो त्यावर एक उपाय ह्या आजची ही गरज झालेली आहे. आणि ही गरज ओळखून आम्ही या लॉयड कंपनीच्या माध्यमातून त्यांच्या या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी हा शोरूम गॅलरी, लॉयड गॅलरी याचा शुभारंभ आज करतो आहोत. या ठिकाणाहून सेल अँड सर्व्हिस, सर्व्हिस महत्त्वाची आहे. विक्रीनंतर जी ग्राहकांना सर्व्हिस लागते, म्हणजे त्याचं मेंटेनन्स असेल, त्याचं रिपेअर्स असेल, त्याचं AMC असेल, ह्या ज्या काही सुविधा आहेत या माध्यमातून, या गॅलरीच्या माध्यमातून आम्ही देण्याचा या ग्राहकांना निश्चित प्रयत्न करू. आणि लॉयड कंपनीचं जे या अखंड देशामध्ये नाव आहे, आउट ऑफ इंडिया या कंपनीचं नाव आहे आणि ते नाव आम्ही चांगलं राखण्याचं, त्यांचे जे एकूण त्यांची जी कंपनीचे जे नाव आहे ते आम्ही राखण्याचा अगदी निश्चित आमच्या या माध्यमातून RY एंटरप्रायजेसच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्ते कणकवलीकर. आता सध्या मी तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होत आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हॅवल्स कंपनीची ही पहिली लॉयड गॅलरीची सुरुवात केलेली आहे. आणि सिमिलरली जर मी सांगायला मला आनंद होतो की ह्या शॉपिंगमध्ये आपल्याला सेल्स अँड सर्व्हिस ह्या दोन्ही पण गोष्टी अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही ह्या दुकान परचेस करताय, इथून परचेस करताय, तर तुम्हाला ह्याच स्टोअरमधून तुम्हाला सर्व्हिस मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या रेंजमध्ये जर तुम्ही बघायला मिळालात तर की इथे हेवी ड्युटी AC, त्यानंतर 5 star AC, 3 star AC, 4 star AC ह्यामधल्या पूर्ण रेंज बघायला मिळतील. प्लस इनबिल्ट एअर प्युरिफायरचे AC जे तुम्ही ह्याच्या आधी कधी बघितले नसतील ते मॉडेलसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यानंतर कॅसेट AC, tower AC ही सगळी रेंज आहे, ही तुम्हाला इथे बघायला मिळेल.
लॉईडची पहिलीच ब्रँच या ठिकाणी कणकवलीमध्ये खोलण्यात आलेली आहे आणि त्याचे जे मालक आहेत ते आमचे खास दोस्त म्हटले, दोस्तांचा मुलगा हेंडे सरांचा, आणि मेहनती आहे. रिपेरिंग आणि हे दोन्हीमध्ये त्यांना चांगली माहिती आहे आणि लोकांची चांगली सेवा देतील एवढा निश्चित विश्वास आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा धंदा वृद्धिंगत होवो अशी सदिच्छा देतो.
ॲक्च्युली हा रोहित हा माझा विद्यार्थी आहे आणि VJTIमध्ये त्यांनी हे सगळं पूर्ण केलं, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. VJTI ही एक रेप्युटेड इन्स्टिट्यूट आहे आणि त्यांनी आपल्या कणकवलीसारख्या भागात येऊन हे सगळं ओपनिंग करतो आहे. हे विशेषतः AC, fridge ह्यांना जी सर्व्हिस नव्हती, ते मिळत नव्हती, ती सर्व्हिस तो आता देणार आहे. आणि लॉयडचं सगळं हे संपूर्ण एजन्सी ते पुण्याहून जे आलेत, मगाशी साहेब ओळख झाली, ऑल सगळ्या प्रकारची सर्व्हिस त्यांना इथून मिळणार आहे. हे कौतुकास्पद आहे. हां, आणि आम्ही त्याला यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला पण आपण जॉईन करून घेतो आम्ही त्यांची ही मुलं पण त्यांना सर्व्हिसला पुढे उपलब्ध करून देणार आहोत आम्ही, हां, आमच्या इन्स्टिट्यूटतर्फे. हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.